जत तालुक्यामध्ये न भूतनं भविष्य असा दुष्काळ पडला आहे आता सध्या सत्तर टँकरनं पाणी पिण्याचं पाणी देखील चालू आहे आणि जे आपल्या कृष्णाखोरीचं जे पाणी आहे त्या पाण्याच्या माध्यमातून जत तालुक्याला सध्या तरी म्हणजे एवढी जेवढं दुर्भिक्ष जाणवायला पाहिजे होतं तेवढं जाणवत नाही तरीही काही गोष्टी यामध्ये जे कमतरता आहेत त्या गोष्टीला त्या गोष्टीचे मुद्दे आता मी इथं म्हणतोय आपला किलोमीटर नंबर एक म्हणजे जिथून जिथं पाणी येतं त्या तिथं चारशे ते पाचशे क्युसेसनं पाणी यायला पाहिजे तसं ॲक्च्युली साडेसहाशे क्युसेस नाही आलं पाहिजे तर किमान पाचशे क्युसेसं पाणी वरणं यायला पाहिजे ते पाणी आता फक्त दोनशे क्युसेसने येते त्यामुळे खाली पाण्याचं योग्य ते वाटप वाट केलं जात नाही आणि दुसरं असं आहे की जे पाणी आता दोनशे क्युसेस नाही आले ते चालले जास्त सांगोला सांगोला तालुक्यासाठी जास्त आले सोलापूर जिल्ह्यासाठी जास्त चाललं आहे आमच्या वाटेचं जे ऐंशी टक्के पाणी जे लवाद आहे तो लवादाच्यानुसार ऐंशी टक्के पाणी आपल्या जत तालुक्याला आहे आणि वीस टक्के पाणी सांगोला म्हणजे सोलापूर जिल्ह्याला आहे पण आता सध्या पन्नास पन्नास टक्केनं पाणी तिकडे पन्नास टक्के आणि इकडे पन्नास टक्के एक तर पाणी येताना कमी येते दोनशे अडीचशे क्युसेसने येते तर माझी आपल्या इथल्या सर्व म्हणजे लोकप्रतिनिधीला पण विनंती आहे की सोलापूर जिल्ह्यातले जसे लोकप्रतिनिधी सगळे एक झालेत तिथले आमदार असतील खासदार असतील किंवा तिथले कोण जिल्हा परिषद माझे वगैरे सदस्य आहेत किंवा जे असतील ते ते सगळे एक झालेत आणि तिथे सोलापूरसाठी पाणी नेण्याचा फार म्हणजे निगडीनं प्रयत्न करतात आपणही आपल्या सर्व पक्ष पक्ष भेदभावासाठी विसरून आपल्या तालुक्यात ऐंशी टक्के जे पाणी आहे आपल्या वाट्याला येणारं ते लवादानुसार येणारं ऐंशी टक्के पाणी आहे ते आपण आपण सगळ्यांनी म्हणून एकत्र म्हणून ऐंशी टक्के पाणी घेऊया आणि आपल्या आता सध्या त्याची पुढची अशी बाब झाली की आपल्याला पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्षता फार जाणवणार नाही त्यामुळे आपल्या अंकलगी तलाव असतील सरमरी तलाव असेल किंवा जे जवळजवळ सहा ते सात तलाव आहे दोडणाला तलाव आहे हे तलाव सध्या शासनाने सगळ्या म्हणजे विना मोबदला सगळ्यांनी ते भरून द्या टंचाईमधनं ते सगळे तलाव भरून द्या जेणेकरून पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष पण पुन्हा जाणवणार नाही आणि त्याच्यासाठी अगोदर पहिल्यांदा पाण्याचा जो वेग आहे तो वेळ आता जो दोनशे पीसेस रुपये तो वाढवावा आणि आपल्या टंचाईमधनं सगळे आमचे जे सात सात तलाव आहेत ते सगळे भरून सध्या आपण तयारी करूया हो कारण अजून दोन महिन्यांतर शंभर टक्के एप्रिल मे जून हे तीन महिने आपल्याला अजून भरपूर काढायचे आहेत तर त्यासाठी हे जे पाण्याचं भरून घ्यायचं नियोजन आहे ते सगळ्यांनी आता आपण पक्ष सगळ्या लोकांनी मिळूया आणि सगळ्यांनी मिळून आपल्या वाटण्याचं पाणी घेऊन आपले सगळे तलाव टंचाईमधनं भरूया असं मला बोलायचं सांगली कृषी उत्पन्न समिती अंतर्गत येणारी जर मार्केट कमिटीच्या संदर्भात परवा आम्ही जे एकशे चार गाळ्यांच्या विषयी आणि नंतर कर्मचाऱ्यांचे जे मागाय भत्ते काढले त्या मागाई भत्त्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम पुन्हा त्यांच्या खात्यावरून संचालकांनी काढून घेतली किंवा त्या बॉडीने काढून घेतली त्याबद्दल आम्ही वारंवार पेपरमध्ये म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सावध आहोत पण आता सध्या लेटेस्ट गोष्ट मला जी समजलेली आहे त्या त्यानुसार जतमधले जे एकशे चार गाड्या आहेत त्या खालच्या गाळ्यांचे आणि वरच्या गाड्यांचे मिळून एकशे चार जे गाड्या आहेत दोन्ही मजल्यावरचे त्या दोन्ही मजलच्या गाळ्यांच्या मालकांकडनं रिन्युएशनच्या नावाखाली म्हणजे भाडेपट्टी करार हा पुन्हा रिन्यू रिन्यू करण्याच्या नावाखाली दीड लाख रुपये एक्स्ट्रा डिपॉझिट आणि दोन ते तीन लाख रुपये ऑन मनी किंवा डिपॉझिट व्यतिरिक्त वरचे पैसे घेत आहेत आणि त्याच्यात पण वरचे ज्या स्टँडच्या बाजूकडून एक ते सात गाळ्या आहेत त्या गळ्यातनं गाळ्याकडनं अक्षरशः नऊ नऊ लाख रुपयेपर्यंत ऑन मनी मागायचा मागण्याचा फंड आणि हा मार्केट कमिटीनं चालू केला आहे तर सर्व गाळेधारकांना एकशे चार गाळेधारके आमचे जतचे सगळे उद्योजक आहेत जतमधले जत तालुक्यातले उद्योजक आहेत ते आमचे सगळे म्हणजे आपल्या मित्र मित्रपरिवारात त्या मित्रपरिवारांना माझं नम्रतेचे त्यांना सांगणे की हा कोणताही गैरव्यवहार तुम्ही करू नका ऑन मनी जे आहे ऑन मनी अजिबात देऊ नका डिपॉजिटची डिपॉजिट ज्या त्याची पावती घ्या आणि डिपॉजिट व्यतिरिक्त जे पैसे मार्केट कमिटीची हे लोक मागायला लागलेत त्या त्यामध्ये कुठेही तुम्ही सामील होऊ नका कुणालाही पैसे देऊ नका कारण हे जे पैसे आहेत ते सगळे संचालक त्यांचे सगळे जे पॅनल प्रमुख ह्या सगळ्यांना व्यवस्थित पोहोच झाले आहेत आणि हे पैसे ते पुन्हा घ्यायचे पुन्हा का हा मोठा प्रश्न आहे कारण तुम्हाला परत नंतर पुन्हा असं व्हायला नको की सुनील पवारनी तक्रार केली आणि पुन्हा आमचे पैसे बुडले असे व्हायला नको म्हणून मी अगोदर तुम्हाला जाहीर आवाहन करतो की जे तुम्ही ऑन मनी द्यायला ते ऑन मनी तुम्हाला परत कुणीही देणार नाही कारण हे पैसे जवळजवळ पंचवीस जणांमध्ये वाटले जाणार आहेत तुमच्या ऑन मनी आहेत ते हे पैसे तुम्हाला परत मिळणार नाही कारण आम्ही आता ह्या गाड्याचे जे जाहीर लिहिलेव आहेत ते शंभर टक्के आमचे आमचे जे मंत्री महोदय मान्य सरकार आणि मंत्री आहेत त्यांच्याकडून शंभर टक्के आम्ही करणार आहे पण त्यांची जरा तब्येत ठीक नसल्यामुळे ते तात्पुरतं आम्ही थांबवले हे पैसे हा जो व्यवहार आहे तो सगळा बेकायदेशीर आहे हा व्यवहार पूर्ण होणार नाही तर माझी या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक नम्रपणे विनंती करतो एकशे चाळीस चार गा गाळेधारकांना की कुणालाही डिपॉझिट व्यतिरिक्त पैसे देऊ नका पावती व्यतिरिक्त जर तुम्ही पैसे दिला तर ते पैसे तुमचे बुडले असे समजा कारण तुम्हाला ते पैसे परत मिळणार नाही आणि गाळांचा लिलाव आहे तो जाहीर लिलाव ह्या पद्धतीने होणार आहे जे पणन आणि संचालन पणनचं जे एक कायदेपत्रिका आहे किंवा जी नियमपुस्तिका आहे त्या नियमपुस्तिकेला धरून हे कुठलंही संचालक मंडळ काही वागत नाही आहे ह्यांच्या सगळ्यांची आता आम्ही आणखी पिलीस सगळी गोळा करायला लागलो आहे काय काय जणांना ऑडिटच्या नावाखाली दीड दीड लाख रुपये मागत आहेत कर्मचाऱ्यांच्या सगळे भत्ते गोळा करत आहेत कर्मचाऱ्यांच्याकडनं ना भत्त्याच्या नावाखाली तिथनं पैसे घेत आहेत हे सगळे जे भ्रष्टाचार चालले ते भ्रष्टाचार आम्ही आता सगळे शंभर टक्केची सगळी एक तक्रार करून आम्ही आमच्या महोदयांच्याकडे हे पाठणार आहे जर लागली गरज तर आम्ही अजितदादांना पण हे ह्या गोष्टी सांगणार आमचे जिल्हाध्यक्षपणे वैवदा आणि आम्ही जाऊन भेटून हे सगळ्या गोष्टी आम्ही असं सोचमोखी लावणार आहे तरी एकदा पुन्हा मी म्हणजे ह्या सांगतो की कुणी ऑन मनी पैसे देऊ नका जे डिपॉजे जर पैसे द्याल तर त्याला तुमच्या नुकसानी तुम्ही जबाबदार आहात नंतर पुन्हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसने तक्रार केली आणि आमचे पैसे बुडले म्हणून आमच्यावर काही कृपया तुम्ही पुन्हा रागाले नका विनंती आहे की कुणीही कालापत्रातले पैसे ब्लॅकचे पैसे अजिबात कुठल्याही संचालकाला किंवा कुठल्या अधिकाऱ्याला देऊ नका